मग महाराज आज आलता का इकडं?
काय नाही. नाही राव, आज सकाळपासून आलाच नाही इकडं.
हे गैरात एक सकाळपासून कुठे गेलंय काय की?
काय आलंच नाही राव सकाळपासून इकडं.
एक डबडं द्या बरं.
बरं.
बरं येऊ का?
हो.
जरा पेटवायचं आहे थोडं.
बरं बरं चालतं.
1 किलो पोहे द्या बरं. पैसे टिपून ठेवा, आपण द्यायला सांगते मी.
बरं.
महाराज ते तुम्हाला येऊ का म्हणायचंच राहून गेलं.
बरं बरं हो.
येऊ का?
चालतंय.
इथेच असलंच काहीतरी करणार आडमुठं, मला माहिती सगळं.
असली तर झोप आली, घरच्यांनी उगाच सकाळ सकाळ लावलंय.
अय सूर्य यार, इकडे काय करतोस रे सकाळ सकाळ?
अरे सकाळ सकाळच घरच्यांनी पाठवलंय, जा म्हणले रानातलं आयचा जाळ, म्हणून आलोय.
अरे तुला गावभर किती हुडकी तुला कमी, तुला काय कळत आहे का नाही? फोन बंद करून ठेवला असेल सगळं. कुठे आहे फोन तुझा?
अरे चार्जिंग संपली त्याची बाबा, हे काय खिशातच आहे. अरे असलो तर अंग दुखत आहे ना रात्रीच्या नासल्याने, तरी घरचे म्हणले जा जा, म्हणून यावं लागलं बघ.
अरे काय राव, अरे खांबार आहे का खांबार? खिचून नुसतं दुखायत लागलंय पाय फी इतका नाचलो.
काय नाचलं तर
कोणतं गाणं होतं रे ते?
काय राया माझ चोराल का, राया माझ चोराल का.
काळीज चोराल का ए माझ काळीज चोराल का.
अहो सख्या माझ काळीज चोराल का.
आज बी जायचं का?
अरे तुझं का भान गेलं हे का काय? आज असतं काय, कालच झालं ना.
काय होतं मी आज बी जाऊन का नंबर एक पाहिजे. राय माझ काळीज चोराल का.
ऐक ना, एकदाच बरं वाटतंय रे, दुसऱ्यांदा न ग.
हे तुला लाका काय कळत का नाही रे? हा मूड घाली तू चल म्हणलं की चालायचं काम करीत जा.
ए मूडवाल्या, जर घरी माहीत झालं ना बाबा बाबा अंगात सालपांडच काढते ना माझ्या.
काल गेलतो कुणाला कळालं का नाही? नाही आज बी जायचं आपल्याला नंबर एक मध्ये.
अरे काल कळालं नाही ठीक आहे, पण जर उद्याच्याला कोणी बघितलं तर?
तू बी चल का जाऊ आपण नाचायला.
ए मला नाही यायचं. आणि एक तू बी जाऊ नका, जर तू गेलास तर माहीत का वाईट नाही, तुला मी मराठी सांगतोय.
तुला यायचं आहे का नाही?
मला नाही यायचं.
तुझं असलं तर असतंय बघ सारखे. चाललो मी घरी.
अय आजा, थांब ना. अरे एवढं जाळलं का नाही, मला बी यायचंय घरी, थांब.
तुझं तू ये मागून आणि मला बोलत फिरत जाऊ नको आजपासून. भिकारडे यायचं नाही काय नाही.
ही आहे का? ही जमीन आहे का?
हो बायसाहेब, ही काय ही जमीन आहे.
बर.
ही तर जमीन माझी आहे.
अरे मग आम्ही कुठं मानतो आमची म्हणून, तुझीच जमीन आहे ना, म्हणूनच तुला आणलंय.
हो.
तुझ्याच बापाकडे गेलतो, तुझ्या बापानं सांगितलं तुझ्या नावावर केलेली म्हणून.
हम्म.
आपल्याला पाहिजे बघ ही जमीन.
भैयासाहेब, मला इथं हॉटेल टाकायचं आहे.
अरे तुला हॉटेल टाकायचं ना, आम्हाला काय इथं मंदिर बांधायचंय का? मला बी इथं बारच टाकायचंय. गपचिप सही कर. ए रंगा, ही त्याच्या सही त्याच्यावर
हा बायसाहेब. ए कर सही इथं.
मी नाही करणार सही.
सही करणार नाही?
नाही.
तुझ्या बापात बी हिंमत नव्हती मला सही नाही म्हणायची. तुझ्या बापानं सही करून दिली, फक्त तुझी सही राहिली म्हणून तुला इथं आणलंय. तू आणखीन ओळखलेलं नाही बायासाहेबाला. असं कुणीच नाही की मला काय नाही म्हणत नाही. कर त्याच्यावर सही पटकन.
ए कर सही.
नाही करणार मी सही.
तुला हिथं आणलंय ना, ह्याचा अर्थ तू लक्षात घे, तुला मी कुठं बी नेऊन तुझी सही घेऊ शकतो. आलं का लक्षात तुझ्या? ए रंगा, सांग त्याला.
अरे गावातली अशी कुठलीच विहीर नाही की तिथं बायासाहेबांनी मड टाकलं नाही. कर मुकाट्यानं सही इथं. बघावं लागतं काय तुझ्याकडे बी मग.
ए रंगा, दाखवाला बाळासाहेबाचा इंगा.
हा बायसाहेब. करतोस का नाही सही?
करतो करतो.
करतो म्हणालाय.
घे सही त्याची,
चल कर.
पूर्ण कर बघ.
चल इथं एक.
पेपर जपून ठेवते रंगा, तुझे पैसे मिळून जातील.
हो.
चल हाला आता, चल चल रंगा.
चला चला.
होय ग राधा, तुझ्या मालकाचं काय दुखत होतं ग?
त्यांच्या छातीत दुखायचं सारखं, जुनाच आजार होता. सर्जरी केली, पाण्यासारखा पैसा घातला, पण डॉक्टर नाही वाचू शकले त्यांना. शेवटी देवाच्याच मनात नव्हतं म्हणायचं. आम्ही तर सगळे प्रयत्न केले.
घे काळजी मग.
हॅलो, अजयच बोलतोय का?
हा अजयच आहे, बोला की. अहो मी तुमचीच आठवण काढत होतो, तेवढ्यात तुमचा फोन आला.
माझी आणि आठवण? वा, कोणीतरी आहे म्हणायचं माझी आठवण काढणारं. यावर होती माझा विश्वासच बसेना बघ. पण चांगले, कोणतरी आहे आपलं माणूस.
अहो आपल्या माणसाची आठवण येतच असती. काल मी विचारायचं विसरूनच गेलो, तुमचं नाव काय?
एकतर मला तुम्ही म्हणू नका, तू म्हण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं नाव गिरिजा.
गिरिजा, किती सुंदर नाव आहे तुमचं. सॉरी सॉरी तुझं.
मग येणार का गिरिजाला भेटायला आज?
हाय काय येणार ना,
बघ हा, मी वाट बघेल तुझी.
फिक्स येणार बाबा. हा हा हा, चल ठेवू का, येतो मी. हा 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 हा, चला येऊ का? हा टुन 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 गिरिजा हो. सगळं खरं झालं पण पैसे 200 रुपयात काय होणार आहे? तिथे लागते 10,000 रुपये. पैसे कोणाकोणा आणावं? हा पैसे देणारा फक्त एकच माणूस आहे, त्याकडे जावं लागतंय आपल्याला आता.
हे तुमचं लाईट बिल आलंय.
भरू ना मग, भरू पुढच्या महिन्यात भरू काय त्याला.
हे गेल्या महिन्याचं बी थकलंय.
बरं आता देऊ सगळे, बाकी सगळे नील करू तुमचे.
असले तर टाकायचं देऊन लगेच.
नाही नाही देऊ देऊ, थांबा एवढं आता 8-4 दिवस थांबा, सगळं भरून टाकू.
हे 2 महिन्याचं बिल आहे.
भरू ना भरू. बरं हां सगळं नील करतो.
बर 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 बर.
बरं राहू दे हे बिल आता.
हो काकू, लाईट बिल घेऊन जा.
भरतात की, आम्हीच भरा, कुणी देत आहे का बिल?
अहो सगळी बाकीची वसुली चालू आहे, सगळ्याकून भरून घेतो.
हा,
3 महिने झालं तुमच्या बिल थकलंय, तुम्ही एवढं मोठं बांधकाम धरलंय.
बरं देतो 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 ना.
हा मोबाईलला रिचार्ज करायला तुम्ही हे करत मागं पुढं बघत नाहीत, लाईट बिल भरायला का म्हणून असं करता?
बरं आहे बरं आहे बरं हा, देतो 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 देतो, हो हो देतो हो.
भरून टाका ना, असले तर द्या लगेच.
रंगा,
हा
तुला ते हॉटेलवरचे पैसे आणायला सांगितले, त्याचं काय झालं रे?
10,000 रुपये दिलेत त्यानं, उद्याच्याला बाकी देतो म्हणलाय.
हा, अरे त्याला एक रुपया सोडू नको रे, त्याला त्याचा वायदा होऊन गेला आपला.
नाही नाही भैया काहीच सोडित नाही त्याला. हो गेला की.
हा, पैसे नाही दिले, आणा त्याचं उचलून सामान सगळं.
हो त्याला उचलून आणतो उद्या, नाही पैसे दिल्यावर.
बाई साहेब नमस्कार.
मग अजय शेठ आज इकडे कसं काय ना गेलं?
जरा काम होतं तुमच्याकडे.
असं आहे का?
हा
ए रंगा, अरे बसू दे ना अजय शेठला.
हा भैया.
आहो नाही ना, बस आहो, बस बस आहो.
आओ बसा अजय शेठ, बसा बसा बसा
आहो कशाला काय की हाय का बायसाहेब तुमचं मोठे पण.
बसा. मग काय काम काढलं?
जरा पैशाची गरज होती हो.
किती पाहिजे तर?
10,000 रुपये.
किती काय मागून मागून मागितले तर राव, लाख खान देतो की.
10,000. 10 कशाला कशाला वापर द्यायचे पुन्हा तुम्हाला.
पैसे तर द्यावं लागतील की हो.
हा
देतो की 10,000 रुपये वापस कधी देणार?
माघारी उद्या रात्री देऊन टाकतो ना भाईसाहेब.
अजय शेठ, पण उद्या रात्री पैसे वापस लागतात बरं का मग पुन्हा
हा देतो भाईसाहेब, आता म्हणलं म्हणलं द्यावंच लागते ना.
व्याजासहित द्यावं लागते तर.
हो व्याज किती होत आहे आपलं वरी?
देतो ना काय त्याला लावून व्यवस्थित.
आहे का नाही?
रंगा, तेवढे ते हाटेचे 10,000 रुपये आले नाहीत ना, तेवढे द्या अजय शेठला.
हा भैया. हो आणलेत की. बर बर.
धन्यवाद भाईसाहेब.
हे घ्या अजय शेठ.
मोजून घ्या तेवढे अजय शेठ.
हाय का भाईसाहेब, करते ना छोटे बात, तुमच्याकडून पैसे घ्यायचे आणि ते बी मोजून घ्यायचे म्हणल्यावर राहायचे का आम्हाला इथं?
बर, ओके.
धन्यवाद भाईसाहेब.
हो हो.
होय भैया, देईल का माघारी पैसे पुन्हा?
पैसे का?
हा.
पैसे कसे घ्यायचे ते मला माहिती आहे ना दादा. तुम्ही जेलमधून यायच्या अगोदर ज्यांनी तुम्हाला जेलमध्ये लावलंय त्याच्या घरच्याला कशा पद्धतीत मारायचं त्याचा योग आत्ता आलाय दादा. करेक्ट करणार आपण आता गेम ह्याची. चला.
कुठे चालला दादू? हा, कुठे चालला?
बोल ना.
मग दुकानात आलता, काय बोलला नाही काय नाही. हा, बघितलं साधं तर वळून सुद्धा बघितलं नाही. धरा हे. हा, छान आहे का? कधी कधी वळून बी बघत जा.
बाकी काय चाललंय? कुठेस तू? आज आला ना बाई इकडं? चालतंय, ये मग उद्या. हां बरं, मी करते तुला थोड्या वेळात फोन. ठेवू का? किती वेळची वाट बघावं माणसानं,
अहो तुमच्याकडे यायचं म्हणल्यावर मोकळ्या खिशाने यावं लागतं होय. मग त्याचं काहीतरी नियोजन करावं लागतंय, त्यासाठी गेलतो.
तरी बी एवढा वेळ.
हाय का, आता आलोय ना मी. हां चला.
चला.
आज कुठं गेलाय हो? मला इथे ये म्हणलाय आणि ह्यो कुठं गायब झालाय. थांब, त्याला फोनच लावतो आता.
चला की, आज तुमच्यासाठी स्पेशल बैठक आहे.
असं आहे का?
सांगा एखादं गाणं तुमच्या आवडीचं.
लाव की कालचं राया माझं काळीज चोरल का.
असं
मग त्याचा अर्थ काल नाही पण आज चांगलाच कळालाय.
बरं, आज तुमच्या फरमाईशीवरती.
हा.
ह्यो फोन बी उचले नाही. तो 100% कला केंद्रावर गेला असणार आहे.
सावळ्या अंगाला मदमस्त नैनाला, सावळ्या अंगाला मदमस्त नैनाला, जवळी घेताल का, जवळी घेताल का. अहो राया माझ, अहो सख्या माझ, काळीज चोराल का. अहो राया माझ, काळीज चोराल का. अहो सख्या माझ, काळीज चोराल का. अंगात जॉनीच्या झळानी भरले, कंसाच्या दाण्यापरी रसाळ बनले.